नमस्कार मंडळी, तुम्ही भरपूर प्रकारचे साऊथ इंडियाचे पदार्थ खाल्ला असाल, पण आज मी तुम्हाला एक अशी रेसिपी शेअर करणार आहे. ही रेसिपी एकदा तुम्ही खाल्ली तर नक्की तुम्ही आठवड्याला 2 ते 3 वेळा बनवालच बनवाल. तर सर्वात प्रथम मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. 100 ग्राम वजनी प्रमाण आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून घ्या आणि त्याच्यानंच तुम्हाला जे काही साहित्य लागतील ते मोजून घ्यायचे आहे. आणि ह्याच वाटीने मी एक वाटी घरचे तांदूळ वापरत आहे. हे तांदूळ कोलम आहे. तुमच्याकडे जे कोणते तांदूळ असतील ते तांदूळ तुम्ही वापरू शकता. कोलम, मसुरी, बासमती कोणतेही तांदूळ वापरू शकता ह्या रेसिपीसाठी. फक्त आपल्याला ह्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामधला स्टार्च निघून जायला पाहिजे आणि स्वच्छ व्हायला पाहिजे. एकदा धुण्या अगोदर ह्याला निवडून घ्या, म्हणजे ह्याच्यामध्ये नुशा झाल्या असतील, बारीक बारीक खडे झाले असतील ते काढून घ्या, मगच ह्याला स्वच्छ धुवून घ्या. तुम्ही थंबनेल आणि टायटल पाहिलाच असणार. मी तुम्हाला रसमची रेसिपी शेअर करून दाखवणार आहे. साऊथ इंडियाची लोकं कसं बनवतात रसमची रेसिपी ते सुद्धा तुम्हाला एकदम परफेक्ट कळेल. ही रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर मंडळी, या तांदूळ आणि डाळीला अगोदर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतो. रसम राईस रेसिपी बनवायला तर खूपच सोपी आहे आणि जितकी बनवायला सोपी आहे तितकीच ही दुपटीने चविष्ट लागते. फक्त आपल्याला घरच्या साहित्यामध्ये rasam masala बनवावा लागेल. तो मसाला बनला की तुम्हाला काहीच टेन्शन नाही, कधीही तुम्ही झटपट ही रेसिपी बनवू शकता. रोज रोज डाळ खिचडी खाऊन किंवा व्हेज पुलाव खाऊन, मसाले भात खाऊन कंटाळा आला असेल तर मस्त पर्याय आहे. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये बुडेल इतकं आपल्याला पाणी भरायचं आहे आणि झाकण लावून 10 ते 15 मिनिटांपर्यंत ह्याला भिजू द्यायचं आहे. तोपर्यंत मी तुम्हाला rasam masala बनवून दाखवतो. आता rasam masala बनवण्यासाठी इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. तुम्ही लोखंडी तव्यावर सुद्धा rasam masala बनवू शकता. आता हा पॅन गरम झाला की ह्यामध्ये 10 ते 12 बेडगी मिरच्या घ्यायच्या आहेत आणि गॅसला मध्यम आचेवर करून ह्याला मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. एक लक्षात ठेवा, मिरची जास्त काळी पडायला नाही पाहिजे, असं भाजून घ्यायचं आहे. आणि ही मी तुम्हाला क्वांटिटी दाखवत आहे, 5 ते 6 वेळा तुम्ही रसम बनवू शकणार इतकी क्वांटिटी मध्ये तुम्हाला rasam masala बनवून दाखवत आहे. हा rasam masala rasam rice मध्ये जास्त महत्त्वाचा आहे. ह्याच्या पुढे सुद्धा काही जिन्नस महत्त्वाचे आहेत, ते सुद्धा व्हिडिओ स्किप न करता पाहिल्यावर तुम्हाला कळेल. अगोदर ह्याला आपल्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. आता ह्या मिरच्या मला भाजायला 3 ते 4 मिनिटं लागलेली आहेत आणि मिरच्या जरा सुद्धा काळ्या पडलेल्या नाहीत, कारण की मी गॅस एकदम मंद केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला मिरच्या भाजून घ्यायच्या आहे आणि ह्याला आता एका प्लेटमध्ये काढून मिरच्या चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायच्या आहेत आणि ह्याची देठं सुद्धा काढून घ्यायची आहेत. आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला आणखीन काही मसाले भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घेत आहे किंवा तुम्ही तेल वापरलं तरी चालेल.
तूप गरम झालं की 1 चमचा चण्याची डाळ आणि 1 चमचा तुरीची डाळ वापरायची आहे आणि ह्या दोन्ही जिन्नसांना एकाच मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे, ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत. हा मसाला साऊथ इंडियाची लोक किलो किलोने बनवून ठेवतात, कारण की त्यांना प्रत्येक पदार्थामध्ये rasam masala लागतोच लागतो. असं एकाच मिनिटापर्यंत परतून झालं की यामध्ये आपल्याला अगोदर 3 चमचे काळी मिरी वापरायची आहे. रसम मसाल्यामध्ये काळी मिरीचं प्रमाण जास्त लागतं, आणखीन एका मसाल्याचं प्रमाण जास्त लागतं. हे 2 मसाले जास्त लागणार आहेत, म्हणजेच की एक तर काळी मिरी आणि दुसरा मसाला मी तुम्हाला पुढे दाखवतो. आणि सर्व जिन्नसांना आपल्याला गॅसला मध्यम आचेवर करून 4 ते 5 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं आहे, पण स्टेप बाय स्टेप. असं 30 ते 40 सेकंद परतून झालं की पुन्हा आपल्याला ह्याच्यामध्ये 3 चमचे जिरे वापरायचे आहेत आणि गॅस आता आपल्याला बंद करायचा आहे. बंद का करायचा आहे? काळी मिरी लवकरात लवकर ते चटकायला लागतात, म्हणून थोडा वेळ आपल्याला बंद करायचा आहे एकाच मिनिटापर्यंत आणि एकाच मिनिटापर्यंत चमचा चालवतच राहायचा आहे. ओव्हर कुकिंग व्हायला नाही पाहिजे इतकं लक्षात ठेवा, म्हणून ही कृती बघणं फारच गरजेचं आहे. असं एकाच मिनिटापर्यंत परतून झालं, आता पुन्हा याच्यामध्ये आपल्याला 5 चमचे अख्खे धने वापरायचे आहेत. धने आणि काळी मिरी हे दोन्ही जिन्नस जास्त प्रमाणामध्ये वापरले जातात साऊथ इंडियामध्ये, म्हणूनच रसम मसाल्याची चव दुपटीने वाढते. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सविस्तर माप दिलेला आहे. तर मंडळी एकाच मिनिटापर्यंत मस्त ह्याला परतून घेतल्यानंतर खमंग वास दरवळायला लागतो. आता ह्याच्यामध्ये आणखीन 3 मसाले ॲड करायचे आहेत, शेवटचे मसाले आहेत. सर्वात प्रथम पाव चमचा हिंग घालूया, 1 चमचा किंवा अर्धा चमचा मेथी दाणे आणि भरपूर प्रमाणामध्ये इथे कढीपत्ता, म्हणजे जवळपास 10 ते 15 कढीपत्ता आहे. फक्त यांना एकजीव करायचा आहे काही सेकंद आणि आता गॅस बंद करायचा आहे. वास एकदम खमंग यायला लागल्यावरच गॅस बंद करून टाकायचा बरं का, नाहीतर ओव्हर कुकिंग होणार. ह्याला फक्त एकजीव केलं की हे मसाले एका भांड्यामध्ये काढून ह्याला चांगल्या प्रकारे थंड करून घेऊया. बेडगी मिरची थंड झाली की त्याचे लहान लहान तुकडे करून लहानशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. त्याची देठं सुद्धा काढून घ्या बरं का. आणि अगोदर आपल्याला मिरची एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. तर पाहू शकता बेडगी मिरच्या मस्तपैकी बारीक वाटल्या गेल्या आहेत. योग्य प्रमाणामध्ये बेडगी मिरच्याला तुम्ही भाजलात म्हणजे त्याला काळे पडू द्यायचं नाही बरं का, आणि नरमही राहायला नाही पाहिजे. योग्य प्रमाणामध्ये भाजणं फारच आवश्यक आहे, तरच असं एकदम मस्तपैकी लाल तिखट तयार होतं. आता याच्यामध्ये आपल्याला हे खडे मसाले वापरायचे आहेत, पण चांगल्या प्रकारे थंड करून घ्या, मगच ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. शक्य असेल तितकं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, जाडसर वाटायचं नाही. तर मंडळी मसाल्याला वाटल्यानंतर काय खमंग वास दरवळत आहे, मस्त सुगंध येत आहे आणि परफेक्ट प्रमाणामध्ये मसाला सुद्धा तयार झालेला आहे. आता साऊथ इंडियाचे लोक 2 पद्धतीने हा rasam masala तयार करतात. मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत दाखवलेली आहे. ह्याबरोबर आणखीन 2 ते 3 जिन्नस वापरतात. फुटाणे वापरतात, दुसरं 2 चमचे ह्याच्यामध्ये गहू वापरायचे आहेत, म्हणजे गहू भाजून वापरायचे आहेत, फुटाणे सुद्धा थोडेसे भाजून वापरायचे आहेत आणि 1 चमचा उडदाची डाळ वापरायची आहे. मी हे तिन्ही जिन्नस नाही वापरलेले आहेत. या तिन्ही जिन्नसांशिवाय हा मसाला एकदम परफेक्ट तयार करून दाखवलेला आहे. तुम्ही वाटलंच तर वापरू शकता, त्यांना सुद्धा भाजूनच घ्यायचा आहे आणि असा तुम्हाला मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता ह्याला तुम्ही 6 ते 7 महिने जास्त क्वांटिटीमध्ये बनवला तर 6 ते 7 महिने बंद डब्यामध्ये किंवा बाटलीमध्ये तुम्ही स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवला तर आरामात टिकून राहतो. आणि हो, तुम्हाला इतकं तामझाम करायचं नसेल तर तुम्ही ह्या मसाल्या जागी म्हणजेच की ह्या रसम मसाल्या जागी तुम्ही सांबार मसालासुद्धा वापरू शकता. कोणत्याही वाण्याच्या दुकानामध्ये किंवा मसाल्याच्या दुकानामध्ये सहज तुम्हाला सांबार मसाला भेटणार. चला तर मंडळी, फटाफट आता मी तुम्हाला rasam rice बनवून दाखवतो. आता इथे rasam rice बनवण्यासाठी मी इथे कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये 2 मोठ्या पळ्या तेल घेत आहे. तुम्ही वाटलास तर 1 पळी तेल आणि 1 पळी साजूक तूप घेतलं तरी चालेल. तेल गरम झालं की यामध्ये अगोदर आपल्याला तमालपत्र टाकायचे आहेत 2. तमालपत्र पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. 1 चमचा जिरे, 1 चमचा राई, सोबतच 2 बेडगी मिरच्या किंवा कोणत्याही लाल मिरच्या वापरला तरी चालेल, पण सुक्या वापरा. फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा किंवा चिमूटभर हिंग वापरा, पाव चमचा काळी मिरी आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं. आता ह्या सर्व जिन्नसांना 40 ते 50 सेकंद परतून घ्यायचा आहे. गॅसला आपल्याला मंद ठेवायचा आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जाईल. 40 ते 50 सेकंद मसाले परतून झालं की यामध्ये आपल्याला 2 ते 3 मोठ्या आकाराचे कांदे असं जाडसर कापून घ्यायचं आहे. बारीक कापून घेऊ नका बरं का. आणि काही सेकंद याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे 40 ते 50 सेकंदापर्यंत यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. असं 40 ते 50 सेकंदापर्यंत कांद्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेतलं की यामध्ये आपल्याला 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या असं बारीक कापून टाकायचं आहे आणि सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या. आता कांद्याला मस्त तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला मस्त तांबूस रंग आलेला आहे. या स्टेजपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 3 ते 4 टमाटर वापरायचे आहेत. लहान साईजचे टमाटर आहे, ह्याला बारीक कापून घ्यायचं आहे आणि सोबतच चवीनुसार मीठ टाकायचं आहे, जेणेकरून टमाटर लवकरात लवकर नरम पडते. आणि 1 मिनिटापर्यंत किंवा 2 मिनिटापर्यंत टमाटरला परतून घ्यायचं आहे. मंडळी, rasam rice बघायला गेलं तर 2 ते 3 पद्धतीने बनलं जातं, ती पण थोडीशी पद्धत वेगळी आहे. कुकरमध्ये या पद्धतीने बनवतात आणि भांड्यामध्ये वेगळ्या पद्धतीने बनवतात. भांड्यामध्ये बनवताना अगोदर डाळ आणि तांदूळ शिजवून घेतात, मग त्याच्यामध्ये वरतून फोडणी दिली जाते. rasam masala, चिंचेचा घोळ वरतून वापरलं जातं. पण मी इथे तुम्हाला झटपट rasam rice बनवून दाखवत आहे, ह्याच्याने तुमचा वेळ सुद्धा वाया जाणार नाही. अशा पद्धतीने टमाटर आणि कांदे चांगल्या प्रकारे परतवून झालेले आहेत आणि मस्तपैकी नरम झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला फ्लेवरफुल मसाले वापरायचे आहेत. सर्वात प्रथम इथे रंग चांगला येण्यासाठी पाव ते अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि जो आपण rasam masala बनवून ठेवला होता 1 ते 1.5 चमचा वापरायचा आहे. आता ह्या सर्व मसाल्यांना मिनिटभर परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाल्याचा कच्चेपणा सुद्धा निघून जाईल आणि थोडासा या मसाल्याला तेल सुटायला पाहिजे. असं मिनिटभर परतून झालेले आहेत मसाले आणि मस्तपैकी तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे भिजवून ठेवलेले डाळ आणि तांदूळ वापरायचे आहे. त्याच्यामधलं पाणी वेगळं करून टाका.
डाळ आणि तांदळाला सुद्धा मिनिटभर परतवून घ्यायचा आहे या मसाल्यामध्ये. डाळीला आणि तांदळाला मिनिटभर परतवून झालेला आहे. आता ज्या वाटीने मी हे दोन्ही जिन्नस मोजून घेतले होते म्हणजे की तांदूळ आणि डाळ, त्या वाटीने 4 वाट्या मी पाणी वापरत आहे. म्हणजे 4 पटीने आपल्याला पाणी वापरायचं आहे किंवा बुडेल इतकं पाणी सुद्धा वापरू शकता तुम्ही. आता ह्या सर्व जिन्नसांना पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. आता ह्या वेळेस तुम्ही ह्याची टेस्ट बघू शकता. जे काही मसाले कमी जास्त असतील ते मसाले वापरून, मीठ वापरून मगच ह्याला झाकण लावायचं आहे. अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. तर मंडळी, सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे ह्या पाण्यामध्ये एकजीव झालेले आहेत. आता ह्याला झाकण लावायचं आहे आणि गॅसला मध्यम आचेवर करून 3 शिट्ट्या लावून घ्यायच्या आहेत. आता जोपर्यंत कुकर थंड होतोय तोपर्यंत इथे मी एक लहानशी फोडणी तयार करून घेतो. त्यासाठी नॉनस्टिक पॅनमध्ये 2 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे किंवा तुम्ही बटर वापरला तरी चालेल किंवा तेल वापरला तरी चालेल. साजूक तूप चांगल्या प्रकारे गरम झालं म्हणजेच की वितळलं की याच्यामध्ये मी थोड्याशा प्रमाणामध्ये काजू घेतलेले आहेत आणि ह्या काजूला 40 ते 50 सेकंदापर्यंत गॅसला मंद आचेवर ठेवून परतून घ्यायचा आहे. ही फोडणी पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण ह्या फोडणीने चव आणखीन भन्नाट येते म्हणून ही फोडणी मी तयार करत आहे. तुम्ही वाटलंच तर ही फोडणी नाही बनवलं तरी चालेल. असा हलकासा रंग वेगळा झाला की यामध्ये 1 चमचा मनुके वापरायचे आहेत आणि पुन्हा मनुक्यांना चांगल्या प्रकारे फुगू द्यायचे आहेत, कारण की मनुके लवकरात लवकर परतून तयार होतात. आणि पाहू शकता 30 ते 40 सेकंदामध्येच हे मनुके मस्तपैकी टम्म फुगलेले आहेत आणि काजूचा रंग सुद्धा एकदम तांबूस आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि या फोडणीला थंड करून घ्यायची आहे. कुकरला 3 शिट्ट्या लावून घेतलेल्या आहेत आणि कुकर चांगल्या प्रकारे थंड सुद्धा करून घेतलेला आहे. आता झाकण काढायचं आहे आणि आपण पाहू शकता आता सुद्धा हे rasam rice घट्ट आहे. आता ह्याची पातळ कन्सिस्टन्सी करायची आहे. तुमची पातळ कन्सिस्टन्सी असेल तर ह्याच्यामध्ये तुम्हाला पाणी वापरायचं नाही. तर इथे मी अगोदरच 1 वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेच गरम पाणी आपल्याला वापरायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही. थोडंसं पाणी टाकायचं आहे. बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर. आता ह्याच्यामध्ये आंबूस चव येण्यासाठी इथे मी अर्धी वाटी पाण्यामध्ये थोडीशी चिंच घेतली होती आणि एक लहान तुकडा गुळाचा घेतला होता. गूळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला गूळ आवडत नसेल तर नाही वापरलं तरी चालेल, पण हे मिश्रण वापरणं फारच गरजेचं आहे, तरच रसम राईसला चांगली चव येते. आता ह्या सर्व जिन्नसांना या रसम राईसमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. मस्तपैकी अशी rasam rice तयार झालेली आहे आणि काय खमंग वास दरवळत आहे. आता याच्यावरती आपल्याला गार्निशिंगसाठी काजू बदाम जे आपण फ्राय करून ठेवलं होतं ना ते वापरायचे आहे. थोडंच वापरत आहे आणि थोडं मी प्लेटिंग करताना वापरणार आहे. असं थोडंसं साजूक तूप सुद्धा वापरायचं आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे. ही कृती करताना म्हणजे पाणी मिक्स करताना गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे. चांगल्या प्रकारे एकजीव झालं तरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता फटाफट मंडळी ह्याला सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून दाखवतो.
मस्त असा चमचमीत दमदमीत रसम राईस भेटला, कशाला भाजी चपातीची गरज लागणार आहे. डाळ खिचडी, व्हेज पुलाव, मसाले भात, व्हेज बिर्याणी, जितके पण तुम्ही भाताचे पदार्थ बनवणार ह्या रसम राईस समोर सर्व फेल. लहान मुलं डब्याला रोज आवर्जून हीच रेसिपी करून दे म्हणून हट्ट करतील. बघता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी आलं असेल. आता वरून गार्निशिंग करूया. थोडेसे असे काजूचे तुकडे टाकायचे आहेत. आणि हो मंडळी, तुम्हाला चिंचेचा घोळ वापरायचा नसेल तर तुम्ही एक लिंबाचा रस वापरला तरी चालेल किंवा एक चमचा आमचूर पावडर वापरलं तरी चालेल. तर मंडळी, आजची ही रसम राईसची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.